गेमच्या नादामध्ये तरुणाला एकोणचाळीस लाख सत्याहत्तर हजार रुपयांचा गंडा बसलाय. सेलिब्रिटीच्या डीप फेक व्हिडिओ बनवून या तरुणाची फसवणूक झालेली आहे. एव्हिएटर गेमद्वारे सायबर गुन्हेगारांकडून करोडोच्या परताव्याचा आमिष त्याला दाखवण्यात आला आणि त्यातून त्याची ही फसवणूक झाली आहे. ऑनलाईन बेटिंग गेममधून तरुणानं एकोणचाळीस लाख रुपये गमावलेले आहेत. तर आपण पाहतोय अनेकदा ऑनलाईन बेटिंग ॲपवर अनेक लोक असतात आणि त्यामुळे त्यांची फसवणूक होत असते आणि तसाच प्रकार या तरुणासोबत सुद्धा घडलेला आहे. गेमच्या नादात त्यानं एकोणचाळीस लाख सत्याहत्तर हजार रुपये गमावलेले आहेत. सेलिब्रिटींचे डीप फेक व्हिडिओ दाखवून या तरुणाची फसवणूक करण्यात आली आहे. यावर एक नजर टाकूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. नेमका हा एव्हिएटर गेम काय आहे? हा एक ऑनलाईन बेटिंग गेम आहे. स्क्रीनवर उडणाऱ्या विमानाचा हा गेम आहे. विमान गायब होण्यापूर्वी रक्कम काढणं गरजेचं असतं. जितकं जास्त वेळ विमान हवेमध्ये राहील तितके पैसे मिळतात. विमान गायब झालं तर गुंतवलेली रक्कम गायब होणार.